नमस्कार. इरावतीचा वाढदिवस असतो. सगळेजण इरावतीचा वाढदिवस साजरे करत असतात. त्याच वेळेला मालविका म्हणते, मॅडम केक कसा आला नाही अजून? तेवढ्यात लाईट्स गेलेले असतात आणि तेवढ्यात रमा मोठ्याने बोलते, केक आलाय. आणि रमा केक घेऊन येते. रमाने केक टेबलावरती ठेवलेला असतो. त्यावेळेला इरावती म्हणते, तू तू इथे कशाला आलीस? आत्ताच्या आत्ता चालती पड. आणि ती रमाचा हात धरते आणि तिला बाहेर काढत असते. त्यावेळेला रमा जोरात इरावतीला ढकलून देत म्हणते, एक इरावती आधी केक तर काप आणि केक कापल्यानंतर बघ. आणि ती इरावतीचा हात धरते आणि केक कापताना म्हणते, केकवर काय लिहिलंय बघ ना. तेव्हा इरावती ते वाचते आणि म्हणते, रमा is back. तेव्हा मात्र इरावतीच्या चेहऱ्यावरचे रंग बघण्यासारखे झालेले असतात. रमा लगेच केक कापते आणि त्या केकचा तुकडा ती त्या इरावतीच्या तोंडात चांगलाच कोंबते. अक्षय मात्र हे सर्व बघत असतो. तेव्हा अक्षय मोठ्याने बोलतो, काय चाललंय हे सर्व रमा? तेव्हा रमा बोलते, तुम्हाला काही गोष्टी समजणारच नाहीत, त्यामुळे तुम्ही जरा शांतच बसा, कारण तुम्हाला काही गोष्टी समजूच शकत नाहीत आणि मला तर आता याच गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, रमा is back म्हणजे तू या घरात राहायचं नाहीयेस, आत्ताच्या आत्ता चालतं पडायचंच. तेव्हा रमा इरावतीच्या हात मुरगळत म्हणते, गप्प बस, जर का तुला समजत नसेल ना तर तुझं तू बघ, पण आता या घरात रमा परत आले आणि या घरातून रमा कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावती चांगलीच गोंधळलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती चांगलीच हादरलेली असते. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, आता सगळ्याच गोष्टी पुरे झाल्या, काय चाललंय रमा, तुझं चाललंय तरी काय, मला सांगशील का नीट? तेव्हा लगेच रमा बोलते, मी परत या घरात आली आहे आणि आता तर याच घरात मी राहणार. तेव्हा मात्र इरावतीला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यावेळेला मालविका बोलते, याच घरात राहणार म्हणजे? तुम्हाला तर या घरातून हकलवण्यात आलं ना, मग तुम्ही या घरात राहण्याचा प्रश्नच काय उद्भवतोय? प्लीज आत्ताच्या आत्ता चालती पड आणि मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तू कुणाला सांगतेस मला? ज्या घरात तू उभी आहेस ना ती जागा माझी आहे, ते घर माझं आहे. जास्त शहाणपणा करायचा नाही आणि नोकरांनी नोकरांची जागा ओळखून राहायचं हे लक्षात ठेव. कितीही काही केलंस तरीसुद्धा तू या घरची कोणीच लागत नाहीयेस मालविका. थोबाड फोडायला मला वेळ लागणार नाही. त्यावेळेला मालविका आवाज चढवणार. तेवढ्यात पार्वती आजी बोलते, ती काही चुकीचं बोलत नाहीये आणि मला आता या विषयावर वादच घालायचा नाही आहे. आता हा विषयच समाप्त झाला. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते.
तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा मात्र मालविका मोठ्याने बोलते, पण आजी रमाशी तुमचा संबंध काय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमाशी संबंध काय म्हणजे? रमा या घरची सून आहे, सून, आणि माझ्या नातसुनेशी असं बोललेलं मला आवडणार नाही. मला या संबंधी काहीही बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली आहे. अक्षय बोलतो, बस झाला, हा तमाशा बंद करा. मला तर याविषयी काही एक बोलायचं नाही आणि हा तमाशा इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, काय चाललंय? हिला पहिल्यांदा घरातून बाहेर काढा. आणि ती रमाचा हात धरते आणि रमाला फरफटत घराबाहेर काढणार. तेवढ्यात कर्णिक सर येतात आणि कर्णिक सर इरावतीचं सटासट थोबाड फोडतात. कर्णिक सर इरावतीला म्हणतात, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या मुलीला या घराबाहेर काढायची? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय इथल्या इथे बंद. मुळात या मुलीला तुम्ही इथे पाठवलंच कशाला? त्यावेळेला लगेच कर्णिक सर बोलतात, कारण भूतकाळात तिच्या ज्या गोष्टी घडल्यात ना, त्या गोष्टींना सामोरं जाण्याची ताकद आत्ता तिच्यात आली आहे आणि मला असं वाटतं की माझी मुलगी कोणापुढेही झुकलेली मला चालणार नाही आणि त्याचसाठी मी हे सर्व करतेय. प्लीज तुम्ही समजून घ्या, नाहीतर तुमचा तुम्ही विचार करा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय आणि मला आता हा विषयच ताणायचा नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो आणि इरावती खूपच चिडलेली असते. तेवढ्यात अक्षय बोलतो, काय चाललंय कर्णिक सर तुमचं? तुम्ही तर मला नाही नाही ते बोलला होतात आणि आता मात्र तुम्ही असं बोलताय. तेव्हा कर्णिक सर बोलतात, अक्षय मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण प्लीज रमा जे काही वागते ना ते समजून घे अक्षय, असं नको वागूस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाहीये, जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे आणि मला तुमच्याशी आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषयच इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती अक्षयला म्हणते, अक्षय बघितलंस, म्हणजे यांची इच्छा आहे की त्यांच्या या मुलीला मी सांभाळावं, पण आता मात्र माझी इच्छा आहे की मला या मुलीशी बोलायचंच नाही, मला कोणताच वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र इरावती खूप चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती तुझ्या बोलण्याने काहीच होणार नाही आहे, तू कितीही काही कर तरीसुद्धा मला आता फक्त आणि फक्त रमाचंच पटतंय आणि रमा या घरात येणार आणि या घरात असणाऱ्या माणसांना ती उद्ध्वस्त करणार आणि ती कुणाला उद्ध्वस्त करणार हे समजण्या एवढी तू मूर्ख नाहीयेस. तेव्हा मात्र इरावती बोलते, आ मम्मा काय बोलतेस तू, तुझा रोष माझ्याकडे का आहे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, कळतंय का तुला मी काय बोलते ती? मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आता इरावती लगेच रमाला बोलते, रमा तू या घरातून निघून जा. तेव्हा रमा बोलते, या घरात मी एक घाव दोन तुकडे केल्याशिवाय कुठेही जाणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, रमा प्लीज. तेव्हा लगेच रमा बोलते, मी तुम्हाला सांगते आत्ता मला समजून घ्या, कारण मी या घरात आले तरच सगळे प्रश्न कायमचे मिटतील, नाहीतर तुमच्यासमोर सत्य येणारच नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं कोणतं सत्य आहे जे माझ्यासमोर यायचं आहे? काय बोलताय तुम्ही, कळतंय का? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज. तेव्हा कर्णिक सर बोलतात, अरे अक्षय ती काय बोलते ते समजून तरी घे ना. अक्षय उगाच काहीही बोलू नकोस, तिचं ऐकून घे. तेव्हा अक्षय बोलतो, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, तुला राहायचं आहे ना इथे राहा. तेव्हा लगेच रमा बोलते, thank you. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा घरात परत आल्यामुळे इरावती खूपच घाबरले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.